उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहर हद्दीमधनं 20 मे रोजी दुपारच्या दरम्यान एका 16 वर्षीय कॉलेज तरुणीचं अपहरण करण्यात आलंय. पीडित मुलीचे जयेश गायकवाड या तरुणानं अपहरण केल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित 16 वर्ष 6 महिने वय असलेली अल्पवयीन तरुणी 12वीच्या वर्गात शिक्षण घेते. 20 मे रोजी दुपारच्या दरम्यान ती तरुणी त्यांच्या राहुरी शहर हद्दीमध्ये असणाऱ्या ब्युटी पार्लरमध्ये बसली होती. त्यावेळी जयेश गायकवाड हा तरुण तिथे बसलेला होता. त्यानंतर पीडित तरुणी बेपत्ता झाली आहे. नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. तरुणीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. तसेच जयेश सुनील गायकवाड या तरुणानं पीडित तरुणीचं अपहरण केल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. त्यानुसार राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.